S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
सिन्नर नगरपालिकेतील एका कर्मचाऱ्यास कोरोना या महामारीची लागण झाली होती. त्यामुळे त्यांच्या संपर्कातील असंख्य नगरपालिका कर्मचाऱ्यांना क्वारंटाईन करण्यात आले होते. त्यामुळे काही काळ सिन्नर नगर परिषदेचे काम देखील बंद ठेवण्यात आले होते. क्वारंटाईनचा काळ संपल्याने सर्व कर्मचारी सोमवारपासून कामावर रुजू झाले असून सर्वांनी कामाची सुरुवात नवनिर्वाचित मुख्याधिकारी यांच्या स्वागताने केली आहे. कोरोना विषाणूचा फैलाव हा सिन्नर नगरपालिकेत देखील झाला होता. येथील दोघा कर्मचाऱ्यांना कोरोनाची लागण झाल्याने त्यांच्या संपर्कातील इतरही कर्मचाऱ्यांना काही काळ क्वारंटाईन करण्यात आले होते. म्हणून नगरपालिकेचे कामकाज काही काळ स्थगित करण्यात आले होते. याच काळात सिन्नर नगरपालिकेचे मुख्याधिकारी संजय केदार यांची बदली झाली व त्यांच्या जागी डॉक्टर दिलीप मेनकर हे सिन्नर नगरपालिकेचे नवीन मुख्याधिकारी म्हणून पदभार स्वीकारला व कामास सुरुवात देखील केली. विशिष्ट काळानंतर क्वारंटाईन पिरियड निघून गेल्यानंतर सर्व कर्मचाऱ्यांनी सोमवार दिनांक तेरा जुलै रोजी नूतन मुख्याधिकारी यांचे सिन्नर नगरीत स्वागत करत आपल्या कामास सुरुवात केली. यावेळी कर्मचाऱ्यांच्या वतीने डॉक्टर दिलीप मेनकर यांचे शाल पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी सिन्नर नगरपालिकेचे विरोधी पक्षनेते नामदेव लोंढे व नगरसेवक मल्लू पाबळे यांनीही मुख्याधिकारी डॉक्टर दिलीप मेनकर यांचे स्वागत केले. या प्रसंगी कर्मचाऱ्यांनी आपल्या मनोगतातून आपल्या भावना व्यक्त केल्या. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आज सिन्नर नगर परिषद कर्मचारी संघटनेच्या कर्मचारी अधिकारी यांच्या वतीने नव्याने नियुक्त झालेले मनमाड नगर परिषद येथून आलेले, बदली होऊन आलेले माननीय डॉक्टर मेनकर साहेब यांचा सर्व अधिकारी कर्मचारी यांच्या वतीने स्वागत करण्यात आले. त्यांना सिन्नर शहरातील व शहरातील व अधिकारी कर्मचारी यांच्या साथीने सिन्नर शहरात विविध विकास कामे करण्यासाठी शुभेच्छा.
तेरा रोजी सिन्नर नगरपालिकेचे जे क्वारंटाईन केलेले जे कर्मचारी होते ते आज रोजी हजर झालेले सर्व कर्मचारी कामकाजाच्या दृष्टिकोनातून. त्याच्यानंतर आल्यानंतर नवीन साहेबांची भेट झाली. मनमाड येथून श्री दिलीप मेनकर हे सिन्नर नगरपालिकेत रुजू झाले आणि रुजू झाल्यानंतर आम्ही क्वारंटाईन असल्यामुळे त्यांचं स्वागत करू शकलो नाही, परंतु आज रोजी आम्ही हजर झाल्यानंतर सर्व कर्मचारी आणि कर्मचारी संघटनेच्या वतीने त्यांचं आज स्वागत केलं आणि पुढील कामासाठी त्यांचं आम्हाला सहकार्य लाभो, आम्हीही पूर्णपणे जास्तीत जास्त काम करण्याचा चांगला प्रयत्न करू, तसेच साहेबांनी आम्हाला कामासाठी प्रोत्साहन करावे ही नम्र विनंती.